ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या जावसई गाव येथील आनंद बुद्ध विहारामध्ये चोरी झाल्याची घटना घडली आहे. यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती आणि तिजोरी चोरट्यांनी लंपास केली आहे. या घटनेनंतर आंबेडकर अनुयायींमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी आंबेडकर अनुयायी करतायत. अंबरनाथच्या जावसई गाव या ठिकाणी आनंद बुद्ध विहार आहे. या ठिकाणी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी विहाराची कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मोठी मूर्ती आणि तिजोरी घेऊन चोरटे पसार झालेत. आज सकाळी नागरिक विहारात आले असता त्यांना चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय.
माझं नाव चित्रा बाबाराव साळवे आणि इथं ह्या आनंद बुद्ध विहारात चॅरिटेबल ट्रस्टची बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती चोरीला गेली आणि कपाटसुद्धा खोललेलं आहे आणि तिजोरीसुद्धा चोरीला गेलेली.
ही घटना तुमच्या कशी लक्षात आली आणि अ, चोरी झाली काय?
हे मी दहा वाजता ह्या ठिकाणी बुद्ध विहाराच्या समोर जे गवत वाढलेलं आहे ना, ते गवतावरती औषध मारायचं म्हणून एका मुलाला घेऊन आले आणि तेव्हा आतमध्ये ह्या ताई धेंडे ताई येत असतात ना, त्या आहेत म्हणून आम्ही बघत होतो, तर त्या त्यांना होत्या इथे. तेव्हा मग आम्ही त्यांना फोन केला की त्यांच्याकडे चावी असते ना, तर फोन केला की असं असं झालेलं आहे ताई, तर मग त्या त्या पण आल्या, आम्ही दोघे पण आलो आणि मग तुम्हाला कळवलं.
बाबासाहेबांची मूर्ती होती, कशी होती आणि अ, तिजोरी आणि कॅश होता.
तिजोरी तर ह्याची होती, स्टीलची होती आणि त्याचं कॅश आता कसं कुणी येणाऱ्यांनी टाकलेलं ते काय आम्हाला एवढं काय सांगता नाही ना, कारण चावी ते अध्यक्षांकडे होती ना,
आणि
मूर्ती मोठी होती ना, दहा बारा फुटाची. त्याचे फोटो आम्ही आमच्यासोबत काढलेले पूजेच्या वेळेस आम्ही नंतर दाखवू शकतो.
तुम्हाला काय वाटतं?
इकडे खूप असं पिणारे खाणारे लोक येतात वरती खालचे कुठून पण आणि असतात असं सगळे लोक इकडच्या आजूबाजूचे सांगतात. रात्रीचं खूप आरडाओरडा करतात आणि रात्रीचं दारू वगैरे पितात, त्यांनी पण केलं असं वाटतंय, अंदाज आहे.
काय पोलिसांनी काय मागणी पोलिसांनी तक्रार वगैरे केली, काय मागणी?
हां, मागणी तर आहे, आता जायचं आहे आम्हाला, तक्रार करायची आहे पोलिसांकडे. हे कसे बऱ्याच वेळा चोरी झालेली, इथल्याच ऑफिसचा दरवाजा खिडक्या वगैरे नेलेल्या आहेत ते दोन वर्षापूर्वी, आणि आम्ही पाण्याची टाकी बसवले ते नळ पण काढून नेले होते, परत परत बसवले आम्ही, बऱ्याच वेळा झाले. ही चौथी पाचवी घटना आहे या विहारातली. तर हे असं परत कधीही व्हायला नाही पाहिजे आणि समाजाने सुद्धा सगळ्यांनी जागृत व्हायला पाहिजे आणि सगळ्यांनी या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे, पोलिसांनी सुद्धा, समाजाने सुद्धा आणि सगळ्यांनी, तुम्ही सुद्धा, की ही मूर्ती आमची परत या ठिकाणी जशीच्या तशी यायलाच पाहिजे.
बाबासाहेब जे बाबासाहेबांनी आपल्यासाठी एवढं सगळं आयुष्य खर्च केलं, त्यांची मूर्ती तुम्ही चोरता, तर हे खूप नास्तिकतेचं हे आहे, लक्षण आहे. तर हे असं व्हायला नाही पाहिजे. लवकरात लवकर याची छडा लागायला पाहिजे या गोष्टीचा.
या घटनेनंतर आंबेडकर अनुयायांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली असून आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी जोर धरू लागली आहे. आकाश सहाने, स्वानंद media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.